नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एकतीस जुलै पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एकतीस जुलै पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा ना मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एकतीस जुलै पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार किंवा घटणार, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा परिणाम अखेर सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि यामुळे एकतीस जुलै पर्यंत सोयाबीनचा भाव वाढणार की मग घटणार, या प्रश्नाचं आता घेऊयात मित्रांनो या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, यासाठी पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय बाजारभावाची पातळी बघणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी बघितली तर मागच्या दीड महिन्यापासून सोयाबीनचा बाजारभाव हा साडे अकरा डॉलर प्रति बुशेलच्या आसपासच आहे. आजही सोयाबीनची बाजारभाव पातळी ही अकरा पॉईंट अठ्ठावन्न डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत आहे. म्हणजे सोयाबीनचा भाव काय मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जिथल्या तिथं दिसत आहे.
आता आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर एकतीस जुलैपर्यंत सोयाबीनचा भाव प्रचंड वाढेल याची शक्यता नाहीये. म्हणजे याचा अर्थ देशात सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव काय वाढण्याची शक्यता दिसत नाही आणि एका रेंजमध्ये सोयाबीनचा बाजारभाव राहणार. आता देशामध्ये सोयाबीनची विक्री कमी झाली म्हणून मागणी पुरवठ्यात थोडाफार गॅप निर्माण होऊन पन्नास शंभरची तेजी आली, ते बस एवढंच आहे. म्हणजे इथून एकतीस जुलैपर्यंत पन्नास शंभर रुपयाची तेजी अथवा मंदी एवढंच तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. आणि फार फार तर सोयाबीनची भाव पातळी सध्याच्या लेवलपासून चार हजार दोनशे ते चार हजार सहाशेच्या रेंजमध्ये म्हणजे शे दोनशे शंभरच रुपये दोनशे पन्नास एवढी वाढ दाखवू शकते. आणि यामुळं खूप जास्त अपेक्षा आता करू नका आणि त्यामुळं आपण पन्नास शंभरची तेजी दिसली तर अनुकूल परिस्थिती पाहून सगळं सोयाबीन विक्री करून टाकावं, ज्यामुळे होईल आपला फायदा. कारण भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढण्याची शक्यता अजिबात दिसत नाही. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अचूक व अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. आवडला असणार व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.